मंडळी, आज पुन्हा एकदा गाणं पोपट सुमारिया चौघुलिया यांच्या घरी रंगणार आहे कांदे पोह्यांचा कार्यक्रम. चला तर मग सज्ज व्हा हशा आणि टाळ्यांची सुरावट अनुभवण्यासाठी.
हाय हाय हाय, काय बया, झेंडूची कळी आज लई फुलली. हाय, काय सजलायसा काय? आज काय बैलपोळा आहे का?
तू शानपणा करू नकोस. हे काय इकडे कचरा आहे, कचरा कोण काढणार?
नाही, कचराच काढायला आले होते, काढते कचरा.
कचरा काढ. ती फुलं बघ, फुलं बघ, ती धुवून आण आतून जाऊन.
तुम्ही बघा, ही प्लास्टिकची फुलं जरा बदला हो, ओरिजिनल आणा. ओरिजिनल गोष्टींची मजाच वेगळी असते हो.
हे तू स्वतःला सांग, तू खरी रिप्लेसमेंट आहेस. ती जी ओरिजिनल आहे ना, ती 15 दिवस सांगून महिनाभर गेली आहे बाहेर. तिने तुला तात्पुरतं ठेवलंय हे विसरू नकोस. मला सांगते शहाणपणा.
हा, तुम्ही लई बोलू नका.
हा
शेवंता माझी मैत्रीण आहे म्हणून इथं आली आहे तरी, नाही तर तुमच्यासारख्यांच्या घरात मी अशी वागून पण बघत नाही.
चल. एक मिनिट, तुमच्यासारख्यांच्या घरात म्हणजे कोणाशी बोलतेस तू?
तुमच्या
गाणं पोपट पंडित सुमारिया चौगुलिया म्हणतात मला.
हा, आणि बाहेर गाणं डुचक्या म्हणतात तुम्हाला.
मी डुसक्या तर हे तू गाणं फू हे घे हुसक्या
अहो नाही सुचत तर कशाला बोलताय?
कशाला बोलताय?
थरथरून थरथरून जीव जायचा एक दिवशी तुमचा.
जा चल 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 निघ चल.
ते मरू दे, कोणी येणार कोण आहे घरात? हा ओय हाय हाय हाय, का आता म्हणजे
मला बघायला मुलगी येणार आहे, लग्न करायचं ठरवलंय मी.
आ
हो हो,
कशाला थोडक्यासाठी लग्न करताय आता?
थोडक्यासाठी म्हणजे गप्पा शानपणा करू नकोस तू.
नाही सॉरी, नाही कर,
कांदे पोहे केलेस? कांदे पोहे तयार आहेत का बघून ये. जा लवकर जा, पाहुणे येतील कधी यार. मला आवाज खाली करायचा.
नाही जाणार. नाही तर काय करणार आहे?
जा ना बाबा तुझा, चल निघ चल, गरज नाही. आले आले पाहुणे आले. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कोण आले?
<laughs> Hi young handsome champ.
हॅलो नमस्कार. या
<laughs>
या होय
चांगला आहे, छान आहे, छान आहे, छान आहे, मस्त आहे.
हो, ते 2017 साली गंधर्व महोत्सवात मला स्मृतिचिन्ह मिळालं होतं.
नाही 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 नाही, ते नाही, ते नाही, त्याच्या बाजूचं जो डुकराचं जे पोस्टर आहे ते.
हा तो आरसा आहे.
Oh my God.
बरोबर
Oh, I'm sorry. I'm sorry.
बरोबर, या bus.
<laughs> Please. Yeah, please.
बरोबर. मी पंडित गानपोपट सुमारिया चौघुलिया आहे.
नमस्कार,
होय नमस्कार.
मी हेमंत झुंजारराव पाटील.
वा वा छान.
हे माझी मुलगी बिंदू.
हा बिंदू सुंदर आहे.
हा?
नाही, दोन अक्षरी नाव खूप सुंदर आहे. माझं नाव सुद्धा बिंदूशिवाय कंप्लीट होणारच नाही.
हा?
पंडित आहे ना, पंडित पच्या वर बिंदू.
इश.
होय होय होय. हा. ॲक्च्युली कसं बोलावं मला खरंच काही कळत.
ऐ गंगावून लावलेला आलोकनाथ बोलवते तुम्हाला मगाचपासून.
शहाणपणा करतेस तू
तिथे तर यायला नव्हतं तुम्हाला.
त्यांच्यासमोर कशाला बोलतेस तू? कळत नाही तुला, अक्कल नाही.
हे नाही करायचं आता, बघायला आले. हे पकडा, घेऊन जा तिकडे.
मी कशाला घेऊन जाऊ? तू यांना घेऊन, मी बसतो तिकडे.
मला बघायला आलेत की तुम्हाला बघायला आलेत? पकडा हातात, पकडा इथं पकडा.
अरे एकदम आवड वाटतंय.
चला जा. पाय जवळ जवळ पाय करायचे, पाय जवळ.
पाय जाऊ नये, असा जाऊ का?
हा
पाय जवळ कसं करू मी? पाय जवळ जाऊ. शहाणपणा शिकवते मला.
तसं नाही, जरा पोरींसारखं जायचं, पोरींसारखं.
अरे
हा नीट अंगावर पाडायचं नाही, नीट
अरे बघितलं माझ्याकडे.
जा ना तिकडं.
अरे
घ्या. नाही अख्खा नाही, एकच घ्या. हे एकच.
Oh my God, my mistake. <laughs> Hey guys, <laughs> sorry, sorry, sorry. <laughs> या कोण?
ए ती जस्ट हे आहे.
हे म्हणजे
नाही नाही, हे म्हणजे जस्ट एक मोलकरीण आहे ती, temporary आहे.
Oh my, oh oh,
15 दिवसांनी नसणार ती. <laughs> 15 वेगळं असणार 15 दिवसांनी.
okay okay,
लिंबू
नाही, मी बिंदू.
नाही नाही, हे लिंबू पिळू का असं म्हणतोय. लिंबू पिळू का असं म्हटलं मी.
चालेल.
घे ना तू, बघत का उगीच, घे ना सर तू.
नीट नीट.
हे घे.
होय हा. मी पंडित गाणं पोपट सुमारिया चौघुल्या. तुमची काय ओळख?
<laughs> ओळखीचं काय?
नाही.
<laughs> ओळखीचं काय त्याच्यात? <laughs> ओळख काय करायची? काय काय झालं? कुठे गेले? कुठे गेले? हे कुठे गेले? कुठे गेले ताई?
नाही आले आले.
कुठे गेले? आले. <laughs> या या, ओळखीचं काय त्यात?
हा हा.
<laughs> तरी पण करून देतो.
होय होय.
मी हेमंत झुंजारराव पाटील, वर्तकनगर पोलीस स्टेशनला पोलीस इन्चार्ज आहे.
अरे वा वा वा. हा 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 हा, कळलं ते मला.
<laughs>
बरोबर. हा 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 हा.
हा, आणि माझी मुलगी.
वा वा.
बाबांचा बदाबदा आहे.
नाही,
बाबांचा बदाबदा आहे म्हणजे
म्हणजे खूप मोठं नाव आहे बाबांचं पोलीस.
दबदबा आहे, नावाला दबदबा आहे.
हा,
हा, दबदबा आहे,
अच्छा,
तेच तेच
दबदबा.
बाबांचा दबदबा आहे. हा
Yes yes yes.
तेच हो. त्यांना ना त्यांच्या कारकिर्दीत खूप नूडल्स मिळाले आहेत.
नूडल्स का नाही, medals, medals.
Medals, medals म्हणायचंय, मेडल्स मेडल्स.
हो, तेच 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 ते तेच ते तीन.
साहेब, तुमच्यासाठी परफेक्ट आहे.
नाही, म्हणजे बाबांचं नावच आहे ना तसं.
हो,
तुम्ही 3 महिन्यापूर्वी तरडे गँग ऐकलीत का?
तरडे गँग.
हा हा,
हा,
तरडे गँग.
ऐकलंय.
बाबांनी स्वतःच्या जीवावर उदार होऊन त्यांना पकडलंय.
अच्छा
हो, वर्तमानपत्रात खूप सगळीकडे हेडलाईन्स मध्ये बाबा बाबा बाबा, सगळीकडे बाबाच होते.
अच्छा अच्छा. नाही, मी तशी वर्तमानपत्र वाचत नाही, कारण माझा आणि संगीताच्या साधनेत दुसरं कोणी आलेलं मला चालत.
एक मिनिट साहेब, तुम्ही ते Inspector पाटील आहे?
हा
त्यांनी ते तरडे गँगवाले त्यांना पकडलं रंगे हात पुण्याला जाऊन. तुम्हाला माहित?
Yes, I am मीच.
अयो साहेब, म्हणजे ते तरडे गँगचे मेन पव्या तरडे जे दरोडा घालायला व्हॅनिटी व्हॅन घेऊन जातात ते. म्हणजे ते दरोडा घालताना आरा रा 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 खतरनाक असं बोलतात ते.
करेक्ट.
साहेब,
हो ताई, ताई प्लीज.
आई साहेब, मी लई फॅन आहे साहेब तुमची, लई भारी दिसतंय साहेब.
हा हा, ठीक आहे ठीक आहे. हा, तुमची शिक्षण, हा
खरं सांगू का तुम्हाला, टीव्हीवर दिसताना त्याच्यापेक्षा लई रुबाबदार दिसतंय इथं. आई साहेब, ती तरडे गँग लई डेंजर होती ना?
शिक्षण तुमचं कुठे? हा,
खूप खूप.
डेंजर होती. तुम्ही कसं पकडलं त्यांना?
अरे छान छान छान. हे शिक्षण कुठपर्यंत झालं?
त्याच्या मागे एक स्टोरी आहे.
साहेब सांगा ना, सांगा ना.
शिक्षण तुमचं
स्टोरी सांगायची म्हटली म्हणजे हे बघा, खरं तर मला ना माझ्या टिपर कडून टीप मिळाली.
शिक्षण कुठपर्यंत झालं?
कोणाकडून मिळाली?
Tipper
no, tipper.
Tipper.
Yes, tipper कडून मला खबर मिळाली की ही जी गँग आहे, ही गँग दरोडा टाकून जंगलात लपली आहे,
शिक्षण कुठपर्यंत झालं? शिक्षण कुठपर्यंत झालं? शिक्षण कुठपर्यंत झालं रे? अरे शिक्षण कुठपर्यंत झालं रे? ऐकतच नाही.
हा मग हा
जंगलात लपली आहे. जसं मला हे कळलं, कुठे लपली आहे, जंगलात लपली आहे, हे जसं मला कळलं
जंगलात रे.
हा
तसं मी माझ्या कर्मचाऱ्यांना घेऊन तिथे गेलो.
हा हा
जंगलाला चारी बाजूंनी वेढा घातला. काय घातला?
येडा वेडा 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 वेडा.
वेढा घातला, वेढा घातला.
वेडा वेडा घातला.
आपण एकदा बोललो असतं तर बरं झालं असतं.
आणि मग 13 तास, सलग 13 तास जंगलाच्या बाहेर असं असं वाट बघत उभं होतो. काय बघत होतो?
हो बरोबर आहे, बरोबर. अरे वाट बघत होता रे, तुमचं शिक्षण कुठं झालं रे?
वाट बघत होतो
13 तास,
13 तास.
13 तास बाबा वाट बघत होते.
येस,
पाणी प्यायला सुद्धा हल्ले नाही.
हट, पाण्याची पण गरज नव्हती.
साहेब लय भारी.
13 तास मी वाट बघत होतो.
मग मग हा
अंधार पडायला लागला, अंधार पडायला लागला. मी दुर्बीण काढली, दुर्बीण काढली.
हा
दुर्बिणीतून पाहिलं, मला काहीतरी हलताना दिसलं. काय दिसलं?
हलताना.
हा, हलताना दिसलं. माझ्या लक्षात आलं, अरे हा तर पव्या तरडे. मी कर्मचाऱ्यांना सांगितलं, इशारा केला. कसा केला?
मला काय माहिती, अरे मला काय माहिती इशारा काय केला?
असा केला.
नाही, असं नाही.
असा नाही, औ असा केला. आणि मग पव्या तरडे जसा चालत येत होता तसं मी स्वतः स्वतः मी खाली झोपलो.
नाही.
हातावरती अशी क्राउलिंग करत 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 गवतातून चाललो, गवतातून चाललो होतो, क्राउलिंग करत करत करत.
आपली
आणि समोरून पव्या तरडे येत होता.
बोली, अरे बोलूया ना रे.
हा नाही नाही नाही, शेष
काय झालं साहेब?
ऐक ऐका साहेब, आपण ऐका, आपण नंतर ऐकूया.
नाही, तुमच्या ते लक्षात येणार नाही असं.
आपण एकदा.
तुम्हाला काहीतरी वेगळं म्हणजे हा पव्या तरडे कोण आहे? पव्या नाही नाही, तुझ्या बरोबर खेळून कंटाळा आलाय.
मी बाबा, मी मी
पव्या तरडे तुम्ही व्हाल,
अरे मी का हो पाहू मी हे बघा, अरे अरे पण यांना कळणे ही काळाची गरज नाहीच आहे मुळात.
तुम्ही पव्या तरडे व्हा म्हणजे यांना सगळ्यांना कळेल.
आपण आता बोलूया
पण
वा ना
ना.
महत्वाचं हे की त्यांना कळली पाहिजे ही गोष्ट.
अरे पण ते महत्वाचं नाहीये.
ऐका, तुम्ही पव्या तरडे व्हा.
सुमारियाजी, वा ना
अरे पण
या या, तिकडून या
माझ्यासाठी, वा ना
मी का मुळात हो तेच मला.
वा.
या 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 या, हा पव्या तरडे व्हा.
हा हा,
हा पव्या तरडे व्हा. आणि तो येतो, तो येतो. हा असा असं खाली बसून आलात तरी चालेल. या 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 या, थोडा सरपटा. हा हा अरे
शी शी शी,
अरे पण हा बघा ना, या या या, मला सांग ना एकदा.
अहो असं कसं? नाही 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 नाही, ओ my God. अहो पव्या तरडे, तो पव्या तरडे दरोडेखोर आहे. तुमचा चेहरा बघा, अरे बापरे, भावच नाहीये या माणसाच्या चेहऱ्यावर.
अरे मग अजून अरे पण मला माहितीच नाही पव्या तरडे कोणी ओळखत सुद्धा नाही त्यांना.
बरं, तुम्ही माझ्यासारखी क्राउलिंग करत या. तुम्ही स्वतःला पाटील समजा, Inspector पाटील.
अरे पण मी काय,
बाबा, तुम्ही बाबा व्हा ना.
हा वा वा.
अरे बाबा भा, पण त्यासाठी लग्न तर झालं पाहिजे.
अहो ते नंतर, आधी तुम्ही क्राउलिंग करून दाखवा, बघा त्यांना कळेल, त्यांना कळेल.
करा ना, करा ना,
इंटेन्सिटी लक्षात घ्या. या तुम्ही क्राउलिंग करत या,
काय मला का करायला लागतं हे?
करा म्हटलं.
या या या, थोडं मागे जा, या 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 या.
माझ्या घरात हा कांदेपोहाच्या कार्यक्रमाला असा असा क्राउलिंग करत कोण मुलगा?
ओ my गॉड, हा माणूस ऐकत असं नाहीये.
नाही ऐकलं त्यांनी.
करा तुम्ही, या या.
मग पुढं?
पुढे काय नाही, त्याच्या हातात बंदूक होती, त्याच्या कर्मचाऱ्यांच्या हातात 147, आमच्या हातात दांडुके आणि हा
हा हा हा. आणि मग तुमच्या हातात?
हे
पिस्तॉल.
मग तुम्ही कसं?
आगे जाओ, आगे जाओ. आणि केलं कसं काय, मी असा क्राउलिंग करत होतो.
हा
क्राउलिंग करता करता पुढे जा, पुढे जा असं मी पुढे सरकत होतो.
हा हा,
माझे कर्मचारी पुढे सरकत होते.
अरे जाईन ना उतरेन तिकडून. आता मी काय पालतुकडी लावली आहे तुम्ही?
अरे यांना कळलं पाहिजे.
अरे खड्ड्यात गेलं, नाही कळलं तर नाही कळलं ना. का त्या पव्या तरडेचं सांगताय मला? तुम्ही त्याला पकडलाय ना, तो जेलमध्ये आहे ना. पव्या तरडे इथे येणार आहे का?
येणार येणार.
बाबा
प्रवीण तरडेनी एकदा शब्द दिला की 100% येणार.
मागच्या वेळेला बलोचच्या वेळेला का ना आलात मग?
ए, तेव्हा मी शब्दच दिला नव्हता. तेव्हा मी कुठे शब्द दिला होता?
सर सर होय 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 होय, पण तुम्ही आत्ता का आला तिकडे?
मी आत्ता शब्द दिलता, कळलं? इथं आलोय मी त्या तिथं लपलेल्या पाटलासाठी. एक क्राउलिंग बाहेर ये.
होय होय, बरं बरं या या यांच्यासाठी?
बाहेर ये. उठ.
अरे पण यांनी तुम्हाला पकडलं होतं ना?
यांनी मला पकडलं होतं.
हो, यांनी तेच सांगितलं. काय यांनी सांगितलं ना?
ते सांगितलं तुम्हाला असं पकडलं होतं मानगुटीला.
असे किस्से सांगितले यांनी माझे.
हो, तुम्हाला असं असं करत पकडलं म्हणून.
काय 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 सांगितलं अजून? काय रे पाटला, काय पण किस्से पसरवतोय रे माझे. हा, इकडे इकडे तू मला पकडला.
बाबा बाबा,
हा, सांगू का तुमच्या सगळ्यांना काय झालं?
काय झालं?
अरे हा पाटील Inspector च्या ड्रेसमध्ये होता, याच्या हातात अशी बंदूक होती. हा? आणि हा मला बघून पुढं पुढं पळत होता. माझ्या हातात तर बंदूक पण नव्हती, नुसती बोटं दाखवली होती. तरी हा थांबा ना, हा पुढं मी माग.
बाबा,
असा पुढं जाऊन कुठंतरी त्यांनी राईट टर्न मारला, डायरेक्ट जेलमध्ये गेला.
जेल?
मी त्याच्या मागे मागे जेलमध्ये आणि गेलो, पकडलो.
अरे पण तुम्ही कसे गेला जेलमध्ये?
अरे पळताना असं असं पळतात ना का असं पळतात सेंट्रल जेल कसं कळणार? असं पळत होतो, असं गेलो आणि सापडलो आयता ह्याच्या तावडीत. आणि काय पण किस्से पसरवतो माझे. हा,
मग तुमच्या कानावर गेले जेलमध्ये किस्से?
अरे म्हणजे काय, याने इथं सांगितलेले किस्से असे फिरत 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 जेलमध्ये आले. कसली हेटाई झाली का माहितीये का माझी तिथं? सगळ्या कैद्यांनी छिची थुतू केली माझी. पण इकडे इकडे खरं खरं सांग, सगळ्यात पहिल्यांदा किस्से कोणाला सांगितले?
Yes sir. दोनच लोकांना सांगितले.
फक्त दोनच?
येस.
कुणाला?
प्रसाद ओक आणि पुष्कर श्रोत्री यांना.
अरे जवळजवळ तू अख्ख्या गावाला एकत्र सांगितलेले किस्से. हा, अरे यांच्या किस्स्यांमुळे निम्म्या कलाकारांची करिअर डचमळीत झाली आणि तू त्यांनाच सांगितले माझे किस्से. हा? तुला आता सोडणार नाही मी.
साहेब नका मग. नाही नाही
नाही नाही
आता मी तुझं अख्खं खानदान या गुन्ह्यासाठी संपून टाकणार.
नाही नाही,
कोण कोण आहे तुझ्या खानदानीत? सगळ्यांची अशी नावं लिहिणार, प्रत्येकाच्या नावापुढे त्याची मरणाची तारीख लिहिणार आणि माझ्या फिन्स्टावर अपडेट करणार. बोल बोल, कुणाला ठोकू? हिला, ह्याला, कुणाला ठोकू? बोल, तुझ्या खानदानातला पहिला कुणाला ठोकू?
हे माझे जावाई आहे.
अरे
ए इकडे,
अरे जावाई बे बोललं पण नाही अजून, आवडी निवडी माहित नाही अजून.
नाही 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 नाही, हे
ए
अरे पोहे फक्त खाल्ले माझे, जावाई झाला.
ठोकू का?
अरे नाही
अरे अरे तू ह्याच्या नात्यातला आहे म्हणजे.
हे हे माझे जावई आहे साहेब.
अरे नाही
हे जावई आहे हो माझे.
अरे काय नाही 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 काय म्हणतोय?
यांनी मला आहे ना लहानपणापासून सांभाळलंय खरंच.
अरे कुठला जावई सासऱ्याला लहानपणापासून सांभाळतो?
अरे सांभाळलाय ना, तो बोलतोय ना सांभाळणारा.
नाही,
पहिला मी तुला ठोकणार. ए दया भाई, रिलीज डेटच्या आधी ठोकू का नंतर ठोकू?
ऐका ऐका, पार्टीच्या आधी ठोकू नका मला.
काय? हिच्या आईला मरणाच्या दारात उभं आहे आणि तुला पार्टी सुचती वय रे.
तसं नाही.
चालेल,
हाय, हाय. अरे, दया होय.
मी सांगतो तसं बोलायचं आता. बोल. चौक.
चौक.
चौक हा marathi सिनेमा.
अरे प्रमोशन करताय.
ए, बोल. चौक बघायचा म्हणजे बघायचा.
जाई बघायचा, बघायचा.
ए पाटला, याने आपलं प्रमोशन केलं दयाभाईच्या पिक्चरचं, तरी नशीब अजून पिट्या भाईमध्ये बोलला नाही, कळलं का?
हो.
म्हणून सोडतोय. हा, पण परत जर आपले किस्से इकडं तिकडं सांगितले तर जेलच्या मुतारीत येऊन ठोकीन.
नाही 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 नाही
कळलं का?
नाही नाही.
चला येतो.
अरारा,
वा वा.
खतरनाक भिंतीतनं गेला तो.
असं कुठून यायचं होतं?
हे चॅनलचं बरं आहे, आम्हाला ते दार दिलं, ह्यांना डायरेक्ट भिंतीतून घुसायला अलाउड करतात. मला आधी चॅनलने सांगितलं असतं प्रमोशन आहे, मी 2 मिनिटाचा बाईट दिला असता. अक्का स्किट कशाला करायला लावलं? चल काय अरे बोर्ड आहे, अरे, येऊ द्या वगैरे काय.
एकदम आर खतरनाक परफॉर्मन्स. बघा हा सर असे काय म्हणतायत. प्रसाद दा.
वा वा वा, अप्रतिम. फार मजा आली, फार मजा आली. आणि लहानपणापासूनच आम्ही एकत्र वाढलोय, एकत्र थिएटर सुरू केलं, एकत्र स्पर्धा पण सुरू केल्या. पण आफ्टर अ लॉंग गॅप प्रवीणला लाईव्ह परफॉर्म करताना बघून लय भारी वाटलं मित्र. फॅन्टॅस्टिक, मजा आली.
प्रवीण दा, तुम्ही रेग्युलरली hasya jatra बघता, आज पहिल्यांदा तुम्ही इथे परफॉर्म केलं, तुम्हाला कसं वाटलं?
खरं सांगू का, मला हसू काय येत होतं, खूप दिवसातला वेळ म्हणजे धर्मवीरच्या शूटिंगला पण प्रसादला माहिती आहे की खूप हेक्टिक झालं, स्ट्रेस आला की मी बाजूला जाऊन काय करायचो तर हास्य जत्राचे तुमचे एपिसोड पाहायचो. आमचे कित्येक मित्र, कित्येक एपिसोड तुमचे आम्ही एनॅक्ट करतो. मी, दया पिटे आणि विनोद सातव आम्ही जर एकत्र असू तर आम्ही एनॅक्ट करतो. आणि होतं कसं की काही माणसं अजातशत्रू असतात, त्यांना शत्रू नसतात, त्यांना फक्त मित्र असतात. तसं हास्य जत्रेला आहे, हास्य जत्रेला फक्त मित्रच मित्र आहे. म्हणजे अजातशत्रू hasya jatra असं आपण या हास्य जत्रेला म्हणू शकतो.
ओहो,
मित्रांनो, तुम्ही वनी बिनीचं तर मी फॅन खूप जुना आहे, तुम्ही कमाल करता, कमाल आणता, त्यामुळं धमाल मला खूप आवडलं, खूप मजा आली.
क्या बात, thank you दादा.